रस्त्याची कामं चालू आहेत. तुम्ही या साईडला बघा फक्त, तिथं त्यांनी बोर्ड लावायला पाहिजे बुवा, तिथं काम चालू आहे. गाडीवाला जातो डायरेक्ट.
आज नियोजनला ठीक आहे, आज
दुसरी गोष्ट,
आज नाही, आता बोलून घ्या.
आता मीटिंग घ्यायची तातडीची. अरे एक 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 लक्षात घे थांबा. एक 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 अरे बाळा, एक लक्षात घे. अरे बाळा, एक ला- अरे बाळा, अरे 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 राजा, अरे अरे लक्षात घे. अरे के के लक्षात
मित्रांनो, ही गाडी बघा किती फास्ट येते. स्पीड ब्रेकर नाही म्हणून या गाडीचा वेळ बघा किती जोरात आहे. म्हणजे स्पीड ब्रेकर नव्हता आणि सकाळी पण हेच घडलेलं आहे. ज्या टाइमला बारामतीवरून ही बस येत होती त्या टाइमला या ठिकाणी स्पीड ब्रेकर नव्हता आणि ते आजोबा माळेगावकडून शारनगरला जात होते, पण ती स्पीड जोरात असल्यामुळे त्या आजोबांना धक्का लागला आणि जागीच त्या आजोबांचा मृत्यू झाला. तर आता या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी स्पीड ब्रेकरचं काम चालू आहे आणि हे खरंच का चालू झालेलं आहे, जे शारनगरचे इथले रहिवासी आहेत त्यांनी या ठिकाणी आंदोलन केलं बसले, त्यामुळे हे पीडब्ल्यू पीडब्ल्यू ची माणसं आले आणि या ठिकाणी स्पीड ब्रेकर चालू केलेला आहे. आणि हे बघा किती जोरात गाड्या जातात, हे पण बघू शकता. ही गाडी आलेली बघा किती जोरात आहे. या ठिकाणी स्पीड ब्रेकर जर टाकला तर ती गाडी थोडी त्याचा वेग कमी होणार आहे आणि ज्यामुळे इथून जो येणारा जो माणूस आहे, इथनं जो टर्न करतोय त्या टाइमला नक्की ते टर्न करून पुढे जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, खरंच पीडब्ल्यू डीचे आपण आभार मानूया की तुम्ही लवकर त्याची दखल घेऊन या ठिकाणी तुम्ही स्पीड ब्रेकर करायला चालू केलं. धन्यवाद. जय शिवराय मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो, पुन्हा एकदा आपण भीषण अपघात झाला या ठिकाणी, त्यासाठी आपण आलेलो आहे. की बघू शकता, ज्या ठिकाणी सकाळी अपघात घडला या ठिकाणी आपण आहे. हा जो रोड आहे हा शारनगर बसला रोड आहे. शेजारीच पुढे आपला आदरणीय पवार साहेबांचं घर आहे गोविंद बागेमध्ये. आणि मित्रांनो, या ठिकाणी बघा पीडब्ल्यूडी ची माणसं आलेले आहेत. खूप भीषण अपघात होता आणि जे आसपासची जी मंडळी आहेत त्यांचं म्हणणं आहे की हा पाचवा अपघात आहे आणि तो अपघात एवढा भीषण होता म्हणून आज हे पीडब्ल्यूडी ची माणसं येऊन या ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकत आहे. मित्रांनो, व्हिडिओ काढण्याचं कारण म्हणजे काय आहे की सर्वांना तर माहीतच आहे, सत्तावीस तारखेला खंडोबा नगर या ठिकाणी जे आचार्य कुटुंबावरती वेळ आली, वाईट वेळ आली आणि या ठिकाणी जे दोन मुली आणि आचार्य यांचा जागीच मृत्यू झाला.
तो भीषण अपघात एवढा होता की त्याचे महाराष्ट्रामध्ये पडसाद उमटले आणि त्याच अनुषंगाने आपण हा व्हिडिओ करत आहे की आज बघू शकता या ठिकाणी येणारी हे जे वाहनं आहेत एवढे फास्ट येतात की अजिबात त्यांना ब्रेक लागत नाही, काही नाही. आणि हा जो अपघात घडला हा सकाळी सात वाजता सुमारास अपघात घडला. एकोणसाठ वर्षाचे आजोबा होते आणि आपल्या नातीला सोडवायला माळेगाववरनं शारनगरला या ठिकाणी आले होते. पण आजोबा या ठिकाणी खूप दुःखद बातमी आहे की जागीच एक्सपायर झालेले आहेत. आणि या ठिकाणी हायवेच्या ऐवजी राज्य परिवहन महामंडळाची बस होती. आज या बसनी या आजोबांचा जागी मृत्यू केला आहे. मित्रांनो, खरंच वाईट घटना वाटते मला की आज हे पीडब्ल्यूडीच्या माणसांनी जागोजागी सर्वे करायला पाहिजे, जागोजागी या ठिकाणी सर्वे करून पाहिलं पाहिजे की कुठं स्पीड ब्रेकर नाहीये, कुठं काय करायला पाहिजे. कारण ही वेळ सांगा इथे आम्हाला की आजूबाजूला हे बघू शकता या ठिकाणी शारनगरचं कॉलेज आहे, स्कूल आहे, या ठिकाणी वस्ती आहे आणि आज या ठिकाणी जर एकच स्पीड ब्रेकर जर नसेल मग हा काय राष्ट्रीय महामार्ग आहे का? हाही मला वाटतं ना. आज तुम्ही या ठिकाणी कॅमेरा करा, हे बघा एवढा मोठा रोड आहे, आज नाही म्हणलं तर आज चार पाच पदरी रोड केलेला आहे आणि त्या ठिकाणी एकच स्पीड ब्रेकर नाहीये. किती लाजीरवाणी गोष्ट आहे बघा मित्रांनो. तर आज हा अपघात झाल्यामुळे नव्हे तर जे पाच अपघात झालेत त्यामुळे आज हाय स्पीड ब्रेकर टाकण्याचं काम चालू आहे. आज या ठिकाणी आठ स्पीड ब्रेकर टाकणार आहे मित्रांनो. या ठिकाणी काही गावातली मंडळ आहे त्यांना पण विचारूया. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्ते, चेतन आडके.
आज मला सांगा सर, हे हा जो अपघात घडला याबद्दल तुम्ही काय सांगताल?
नाही, हा अपघात जो आहे किंवा एक्सपायर झाले ही पाचवी व्यक्ती आहे.
बरोबर आहे,
इथून पाठीमागं असे चार अपघात अपघात झाले, त्यातून चार व्यक्ती निधन पावले. तर आम्ही वारंवार पीडब्ल्यू डी विभागाला ह्यांना निवेदन वगैरे दिलं होतं की ते स्पीड ब्रेकरची मागणी आमची होती, स्पीड ब्रेकर टाका. कारण का काय होतंय, इथून येणारे लहान मुलं शाळेला येणारे आणि इथून येणारा रस्ता हा फुल स्पीडने येतात, तर इथून येणारे वळणारे पण ह्यांना मिसगाईड होतात.
बरोबर आहे,
हे दोन वर्षापासून आमची मागणी होती, पण आज आजचा अपघात झाल्यानंतर हे एक आजोबा एक्सपायर झाले, त्यांची मुलगी नॅशनल ते सायकलिंग पट्टू होती, आज तिचा पण हात फ्रॅक्चर, पाय फ्रॅक्चर झाला आहे.
अगदी बरोबर आहे, बरोबर आहे,
त्यामुळे आम्ही दोन तास हा आज रास्ता रोको केला सकाळी, दोन अडीच तास तहसीलदार प्रांत पीडब्ल्यू डी सगळे लोकांना अधिकाऱ्यांना इथं बोलवलं आम्ही.
बरोबर आहे. मित्रांनो बघा, ज्या
माननीय उपमुख्यमंत्र्यांनाही आम्ही फोन केला, उपमुख्यमंत्र्यांनी पण दखल घेतली, उपमुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा तहसीलदारांना आदेश दिले, त्यामुळे इथं ते आले. आणि हे आम्ही एवढं सगळं करून आज ही बघताय तुम्ही पीडब्ल्यूडीचे अधिकारी येऊन इथं स्पीड ब्रेकर बसवायचं काम चालू केलं आहे. आमचा एवढाच उद्देश होता की पाच अपघात झाले, पाच मृत व्यक्ती झाले तिथं अपघात होऊन, इथून पुढे अजून कुठेही ह्यात संख्या वाढू नाही मृतचं, वाईट घटना घडू नाही.
नक्कीच बरोबर आहे. हम्म हम्म वाईट घटना घडू नये म्हणून आज त्यांनी लगेच स्पीड ब्रेकर टाकायला चालू केलेला आहे.
हो, आम्ही रस्ता आंदोलन दोन दोन अडीच तास केलं, सगळं प्रशासन बोलवलं, पोली मालेगाव पोलीस स्टेशन, अगदी तहसीलदार साहेब, प्रांत साहेब आणि पीडब्ल्यूडीचे अधिकारी वगैरे येऊन गेले आणि त्यांनी ते सगळं आत्ता काम चालू केलं आहे स्पीड ब्रेकरचं दोन वर्षातून.
नक्कीच तर मित्रांनो, मला सांगायचं आहे की सत्तावीस तारखेला जो आचार्य कुटुंबाचा अपघात घडला होता त्या टाइमला बारामतीकरांनी ठिय्या आंदोलन केलं होतं आणि ज्या टाइमला आंदोलन केल्यानंतर ना अख्ख्या बारामतीमध्ये शहरामध्ये जाऊन बघा, ज्या ठिकाणी स्पीड ब्रेकर पाहिजे त्या ठिकाणी स्पीड ब्रेकरचं काम चालू झालेलं आहे.
हो, पण आम्ही पण तसंच आंदोलन केलं की आम्ही पण अजून मरणाऱ्या लोकांची वाट बघू शकत नाही ना.
नक्कीच बरोबर आहे.
अगदी आमच्या समोर पाच माणसं, अगदी पोलीस प्रशासन, अँब्युलन्स उशीर येतात. आम्ही लोकल इथे राहणारे आहेत, आमची गाडी काढतो, ऍक्सिडेंट झाला की आम्ही त्यांना गाडी टाकतो, नेतो. पोलीस प्रशासन पंचनामा करा येतं, अँब्युलन्स त्यांना हॉस्पिटल दाखल केलं येते येते.
नक्कीच.
त्रास हा लोकल आम्हालाच आहे. त्रास म्हणण्यापेक्षा आमचं कर्तव्य करतोय आम्ही.
मग आता काय वाटतंय बरं, हे स्पीड ब्रेकर जे टाकलेले आहेत ह्यामुळे नक्की अपघात थांबतील का?
हो, नक्की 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 थांबणार. सकाळी जर येणार एस टी वाला तिथे त्याला स्पीड ब्रेकर असता.
बरोबर. ही बघा, ही इनोव्हा गाडी ही बघा किती फास्ट चाललेली आहे.
आणि हा हा किती फास्ट येते आहे बघून घ्या.
कारण त्याला कुठला स्पीड ब्रेकरच नाही ना, जो त्याची चूक नाहीये.
ऐकून घ्या साहेब, जर तिथं स्पीड ब्रेकर असता आणि पलीकडे स्पीड ब्रेकर असता तर तो हा ऍक्सिडेंट आज झालाच नसता.
हा हा
तो माणूस हळू आला असता, एस टी वाला हळू आला असता, हा ऍक्सिडेंट झालाच नसता आज.
नक्कीच. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. नक्कीच,
स्पीड ब्रेकर बसवले होते, ऍक्सिडेंटचं वाहनांचं नियंत्रण कमी होणार आहे, हळूहळू येणार आहेत आणि ऍक्सिडेंट कुठलेही होणार नाहीत.
अगदी अगदी बरोबर आहे, बरोबर आहे. हे स्पीड ब्रेकर टाकून नसता स्पीड ब्रेकर टाकणार आहे, याला कलर बिलर सगळं देणार आहे.
नाही नाही, ते पीडब्ल्यूडी चे अधिकारी तुम्हाला सांगतील, त्यांच्याशी तुम्ही बोला.
बर, नमस्कार, आपलं नाव?
अनुप्रीत सोनवणे.
बरं, आज मला सांगा, ही स्पीड ब्रेकर तुम्ही जो टाकणार आहे, आज नसता स्पीड ब्रेकर टाकून जाणार आहे, याला कलर बिलर सगळं काम करणार आहे?
थर्मोप्लास्टिक, कॅटाईज वगैरे सगळे आपण प्रोव्हिजन आहे त्याला सगळं.
सर्व केलेलं आहे. पहिलं तुमचे काय म्हणतात आभार मानतो की तुम्ही लगेच ऍक्शन घेऊन आज या ठिकाणी तुम्ही काय म्हणतात त्याला स्पीड ब्रेकर चालू केलेला आहे.
नाही, आंदोलन केल्यामुळे ऍक्शन घेतली.
नाही बरोबर आहे, तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे,
आंदोलन आम्ही अडीच तास रस्ता बंद ठेवल्यामुळे ऍक्शन घेतली. आम्ही दोन वर्षापासून पीडब्ल्यूडी ला आंदोलन निवेदन दिलेले, पण त्यांनी आमचं काही ऐकलं नव्हतं.
बरोबर आहे.
आज आम्ही ज्यावेळेस रस्ता रोको केला, अडीच तास रस्ता बंद ठेवला, तहसीलदारांना बोलावलं, प्रांतांना बोलावलं, पोलीस स्टेशनचे सगळे पाच पी एस आय होते, पी आय होते, पोलीस कर्मचारी चाळीस पन्नास होते. त्यावेळेस हे काम पुढे आले.
काय माहिती का सर, बरोबर आहे, कारण ही जी आपली युनिटी ना, लोकांची युनिटी.
मी काय म्हणतो, तहसीलदारांना मी म्हटलं की तुम्ही एक तालुक्याचे पालक असतात, हा पालका पालकाचं काम काय असतं तहसीलदारांचं, की कुठेही काय झालं तर ते पालक म्हणून त्यांनी उतरायचं असतं.
हा या तिकडे एक मिनिट. हा बरोबर आहे, बरोबर आहे,
तहसीलदारांना आम्ही साडेसात वाजता फोन केला होता. तहसीलदार इथं दहा वाजता आले आहेत, दीड तासाने. आमचे आपल्या तालुक्याचे प्रतिनिधी उपमुख्यमंत्री अजित पवार जर स्वतः सकाळी सहा वाजता ग्राउंड लेवल हजर होत असतील तालुक्यात, तर तहसीलदारांना ह्यांना यायला उशीर का लागला पीडब्ल्यूडीच्या माणसांना?
बरोबर आहे. नक्कीच हे अगोदर जर बघितलं असतं तर हे घडलंच नसतं अपघात.
आणि दोन वर्षापासून आमचे निवेदन आहेत, आम्ही त्यांना दाखवलंय स्पीड ब्रेकर बसवा इथं असे असे ऍक्सिडेंट होत्यात. आणि हे मृत पावणारी आजची पाच व्यक्ती आहे, ह्याच्या मागे किरकोळ जखमी झालेले आम्ही पाठवलेले असे दहा पंधरा लोक, ऍक्सिडेंट झालाय, किरकोळ पाय मोडला, काय झालं, हे आमच्या स्वतः गाडीमध्ये आम्ही पाठवलेले आहे.
मग मला तुम्ही सांगा, आज बारामतीपासनं बरं समजा आपण एक काम करू, कसब्यापासनं या शारनगर किंवा माळेगाव यापर्यंत किती स्पीड ब्रेकर आहे, तुम्ही कधी मोजलेत का?
हम्म हम्म नाही नाही ऍक्च्युली डेंजर स्पॉट कुठंच नाही.
बर.
कसब्यापासून जर आपण आलो तर आपलं विठ्ठल प्लाझा पाशी एक स्पीड ब्रेकर आहे, तिथून सोडला तर कुठं नाही, पण तिथं डेंजर स्पॉट नाही कुठं वळायचं काय.
बरोबर आहे.
तिथं एकतर मात्र शारदानगर संकुल, हा रोड पानवडीचा गर्दीचा, माळेगाव मधून येणारा मध्यवर्ती ठिकाण, त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि हा मी तुम्हाला सांगतोय की हा किमान पाचवा एक्सपायर झालेला व्यक्ती आहे.
बरोबर आहे.
ह्याच्या अगोदर दहा पंधरा अशी किरकोळ जखमी झालेले आम्ही दवाखान्यात नेले आहेत.
हा जो अपघात होता हा खूप भीषण अपघात होता.
भीषण भीषण हा भीषण नाही, हा पण भीषणच होता. ह्याच्या अगोदर चार पण असेच भीषण झालेले आहेत.
बरोबर आहे.
इथून एक व्यक्ती पंचवीस सव्वीस वर्षाचा, तोही असाच ऍक्सिडेंट होऊन मृत पावला आहे जागेवरती.
आता काय वाटतंय, आता तुमच्या आंदोलनाला यश आलं ना?
नाही नाही यश म्हणजे आता बघू ना, आता केलं त्यांनी काम तर चालू केलंय, आम्ही रस्ता रोको केल्यामुळे चालू केलं, आम्ही निवेदन देऊन थांबलो होतो.
नक्कीच तर बघतोय आपण नक्कीच हे आता तीन स्पीड ब्रेकर टाकणार आहे.
आहे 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 चालेल चालेल.
तीनच टाकायचेत ना का जास्त टाकायच्यात?
हो नाही नाही अजून आहे आमची मागणी तिथं आहे, ह्या रस्त्याला पण आहे, पुढे पण आमचा एक आहे केव्हीकेचा रोड, तिथं पण आमची मागणी आहे.
हा बर,
त्यांनी सगळे सर्वे केल्यात, मार्किंग केले, ते आता करतील, आम्ही पण थांबलोय.
ओके, धन्यवाद. नमस्कार, तुमचं नाव?
प्रमोद तावरे.
तुम्हाला काय वाटतं बरं, ही स्पीड ब्रेकर टाकले ती अगोदर टाकाय पाहिजे होते का आता टाकली ती चूक झाली? काय म्हणायचंय काय तुम्हाला नक्की?
नाही टाकायचं होतं, पण ते पीडब्ल्यू डीच्या अंतर्गत आहे ना, व्हेरीफाय होईल.
बरोबर आहे. मग काय वाटतंय बरं, आज एवढा मोठा रोड केला तयार, सहा पदरी रोड, राष्ट्रीय महामार्ग, आणि एक स्पीड ब्रेकर टाकला नाही म्हणून आज सकाळी अपघात झाला का?
हो, बरोबर आहे.
आज सकाळी जो अपघात झाला, एकोणसाठ वर्षाचे आजोबा एक्सपायर झाले, आज त्याबद्दल तुम्हाला काय सांगता?
हम्म.
तुम्ही शारदानगरचे रहिवासी आहेत.
हो हो व्हायला पाहिजे, तर पण काय त्रुटी असतात शासकीय लेवलला, त्याच्यामुळे.
ओके, धन्यवाद. तर मित्रांनो बघितलं तुम्ही या ठिकाणी हे जे आसपासचे रहिवासी आहेत त्यांनी सांगितलं की या ठिकाणी हा जे स्पीड ब्रेकर टाकलेला आहे अगोदरच जर टाकले असते तर आजचा हा अपघात अजिबात झाला नसता. मित्रांनो हे बघू शकता, अजूनही मी तुम्हाला सांगतो या ठिकाणी बघा केवढा मोठा रोड आहे आणि ह्या रोड मध्ये स्पीड ब्रेकर नसल्यामुळे आज एकोणसाठ वर्षाचे आजोबा आपल्यामध्ये नाहीये. ही वेळ कुणावरती पण येऊ शकते आणि ज्या घरातला माणूस जातो ना त्याला ते कळतं की नक्की काय आहे. खरंच आज पीडब्ल्यू जे आहेत त्यांचे मी आज या ठिकाणी आभार मानतो, परंतु त्यांनी पण आहे ना बारामतीमध्ये ज्या ज्या ठिकाणी स्पीड ब्रेकर चाललेले आहे त्या ठिकाणी खरंच अजूनही त्यांचे आभार मानतो, पण या ठिकाणी अजून त्यांनी सर्वे करावा की कुठं कुठे डेंजरस रोड आहे त्या ठिकाणी नक्की स्पीड ब्रेकर टाकावा. धन्यवाद मित्रांनो. आणि महत्वाचं म्हणजे माझ्या व्हिडिओला लाईक नाही केलं तरी चालेल, पण शेअर करा आणि कमेंट्स करा की तुम्हाला अजून कुठं कुठे वाटतं या ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकायला. धन्यवाद मित्रांनो. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
मॅडम या ठिकाणी आता स्पीड ब्रेकर चाललेला आहे, तुम्हाला याबद्दल काय सांगायचं आहे?
सकाळी जे घटना घडली ह्याच्या अगोदर सरकार काय करत होती? तीन तास तुम्ही रोड ब्लॉक करते, येते जाते, लहान पोरं असतात, मोठं असतात. ही दुसरी वेळ आहे बारामतीत ऍक्सिडेंट व्हायची. स्पीड ब्रेकर दिसला नाही का याच्या अगोदर?
बरोबर आहे,
करायला पाहिजे होता ना.
अगदी बरोबर आहे.
मग काय एवढा उशीर करते कुठलीही गोष्ट? ऍक्सिडेंट झाल्यानंतर कुणाचा जीव, कुणाचा भाऊ असतो, कुणाचा मिस्टर असतो ना, गेल्यानंतर सर उठले तर सुरू होते का स्पीड ब्रेकर करायला?
म्हणजे शारदानगरला जे आंदोलन केलं होतं त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
आंदोलन कुठलं ते सकाळी झालं ते आंदोलन बद्दल त्यांच्या बरोबर आहे ना, स्पीड ब्रेकर पाहिजेच.
हा हा म्हणजे लोकांनी ज्या टाइमला वाचा फोडल्यानंतर सरकार जागा होतंय.
हो का असं अगोदर का नाही? एखाद्याच्या जरी माणूस मरतो तरी जागा व्हायचं का, जिवंत आहे तरी जागा व्हायच्या, जिवंतपणी जागा व्हायच्या ना. मतलब आज त्याच्या घरी जे माणूस गेला त्याचा किती तळमळ असणार, काय दिवस असणार.
बरोबर आहे. त्यांच्या घरी काय दिवस असेल आजचा, हे गणपती दिवसा उत्सव आहे, सगळ्या गोष्टी आहेत.
हा बरोबर आहे, गणपतीचे दिवस आहे, कोण कशासाठी जातो बाहेर, कोण कशासाठी निमित्त जातो, हे लक्षात ठेवायचं.
आणि जी त्यांची नाती ती गंभीररित्या जखमी झालेली आहे, त्याबद्दल तुम्हाला मॅडम काय सांगायचं आहे? ती राष्ट्रीय चॅम्पियन खेळाडू आहे ती तरी.
मला एक्झॅक्टली काय सांगता येणार नाहीये, मी का त्याच्या ह्याच्यामध्ये नाहीये.
बर,
मी तीन तास सकाळी जे ब्लॉक रस्ता झाला होता मी त्याच्यासाठी सांगते.
म्हणजे झाले ती चांगलं झाले का हे आता टाकले ती?
हे स्पीड ब्रेकर अगोदरच सांग टाकायला पाहिजे होतं.
बरोबर आहे. मॅडम, बारामती म्हणून तुम्ही या ठिकाणी येताना तुम्हाला अजून काय वाटतं, कुठं कुठं डेंजरस रोड आहेत?
बरेच जगा डेंजरस रोड आहेत. रोड मोठा करण्याची फक्त रोड रोड मोठा केलाय काय ह्याच्यात तुम्ही काहीतरी पाहिजे इश्यूज.
बरोबर आहे, पण त्याच्यावरती स्पीड ब्रेकर टाकलेला नाही. बरोबर आहे,
आज आर कसं आरटीओ वाले तुम्ही थांबवते, त्यांचं लक्ष पाहिजे ना, किती ट्रॅफिक झालं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. ट्रॅफिक वाढत चाललेलं आहे, रोड तुम्ही बनवत चाललेला आहे, पण त्या गाड्यांवरती नियंत्रण आणा नाही तुम्ही वेगांवरती.
हा रोड बनवत चाललंय, ट्रॅफिक वाढत चाललंय, काहीतरी नियंत्रण आणायला पाहिजे.
बरोबर आहे. धन्यवाद madam.
Okay, thank you.